आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पंचवटी महादेव मंदिरात चार दिवसाचे स्त्री अर्भक बेवारस सापडले, अज्ञातावर गुन्हा दाखल. धुळे शहरातून माणुसकीला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील देवपूर भागातील पंचवटी परिसरात असलेल्या महादेव मंदिरात गुरुवारी रात्री एका अज्ञात व्यक्तीनं केवळ चार ते पाच दिवसाच्या निरागस स्त्री अर्भकाला सोडून पळ काढला. मंदिराच्या बाहेर बाळाच्या रडण्याचा आवाज आल्यानं स्थानिक नागरिकांचं लक्ष याकडे वेधले गेले, तेव्हा केसरी रंगाच्या स्वेटर आणि चादरीत गुंडाळलेलं हे बाळ आढळून आलंय. घटनेची माहिती मिळताच देवपूर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक कल्याणी पाटील, कैलास दामोदर आणि सहाय्यक उपनिरीक्षक मिलिंद सोनवणे यांच्या पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेत बाळाला सुरक्षितपणे ताब्यात घेतले. या प्रकरणी मंदिराचे पुजारी प्रशांत मोहन गोसावी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून देवपूर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून त्या पाषाण हृदयी पालकांचा शोध घेतला जात आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.